कुठलं आवडेल?
हो.
नाही आवडणार मला. लोकांनी केले डिरेक्ट, मला परत त्याच्यावर कशाला करायला आवडेल?
तुमच्यावर जर बायोपिक आली तर ते कोणत्या दिग्दर्शकाने तो चित्रपट डिरेक्ट करावा असं तुम्हाला वाटतं?
करूच नाही.
अभिनेता नसता तर दादा तू काय असतास?
माहीत नाही, मी खरोखर पोलीस पण असतो, मला माहीत नाही. मला आवडायचं तेव्हा पोलीसमध्ये जाण्यात, असं डोक्यात होतं.
सोशल मीडियाची एक गोष्ट जी तुम्हाला अजिबात आवडत नाही?
अजिबात फुकट येते.
आवडत नाही. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. देवमाणूस हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय, पण या चित्रपटात एक डॅशिंग अशी जी भूमिका आहे ना ती ज्यांनी साकारली आहे असा सुबोध दादा माझ्यासोबत आहे. दादा कसा आहेस?
मस्त, नेहमीप्रमाणे.
एक छोटासा रॅपिड फायर आणलाय, आपण खेळूयात. शेवटची कोणती फिल्म किंवा वेब सिरीज तुम्ही पाहिली?
शेवटची कालच पाहिली, अ डे ऑफ जॅकल.
एखादा कोणता मराठी चित्रपट तुम्हाला डायरेक्ट करायचा असेल तर तुम्ही कराल, फक्त तुमचा तो नसलेला, म्हणजे तुम्ही दिग्दर्शन केलेला तो चित्रपट नसेल.
कुठलं आवडेल?
हो.
नाही आवडणार मला. लोकांनी केले डिरेक्ट, मला परत त्याच्यावर कशाला करायला आवडेल? मी नाही करणार.
तुमच्यावर जर बायोपिक आली तर ते कोणत्या दिग्दर्शकाने तो चित्रपट डिरेक्ट करावा असं तुम्हाला वाटतं?
करूच नाही. खूप चांगले लोक आहेत आपल्याकडे ज्यांनी खूप उत्तम काम केलं, त्यांच्यावरती करावं, माझ्यावरती कशाला करायचं?
पण जर अशी आलीच एखादी बायोपिक तर त्याचं नाव काय असावं असं तुम्हाला वाटतं?
माझी रॉयल्टी दे. <laughs>
अभिनेता म्हणून या दिग्दर्शकासह काम करायचं.
आता तू चांगल्या विषयाकडे आलीस. मला राजेश मापुसकर यांच्याबरोबर काम करायचं आहे, मला आदित्य सरपोतदार यांच्याबरोबर काम करायचं आहे, मला केदार शिंदे यांच्याबरोबर काम करायचं आहे, मला संजय जाधव यांच्याबरोबर काम करायचं आहे, मला महेश सरांबरोबर काम करायचं आहे ते दिग्दर्शक असताना, प्रसाद बरोबर काम करायचं आहे, हेमंत ढोमे यांच्याबरोबर काम करायचं आहे, समीर विद्वांस यांच्याबरोबर. किती लोक राहिले बघ माझ्याकडचे काम करायचे. म्हणजे आता अजून तर खरं तर माझं करिअर सुरू व्हायचं आहे. <laughs>
अभिनेता नसता तर दादा तू काय असतास?
माहीत नाही, मी खरोखर पोलीस पण असतो, मला माहीत नाही. मला आवडायचं तेव्हा पोलीसमध्ये जाण्यात, असं डोक्यात होतं. कदाचित मी MPSC UPSC केलं असतं, मी गव्हर्नमेंटमध्ये ॲज IAS officer म्हणून काम केलं असतं, पण मी काहीतरी जिथे काहीतरी करता येईल असंच काहीतरी केलं असतं, म्हणजे चांगलं काम करता येईल अशाच ठिकाणी मी गेलो असतो.
अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला कधीही आनंद देऊ शकते?
म्युझिक.
आता कट्यार काळजात घुसली की सविता दामोदर परांजपे?
दोन्ही एकमेकांपेक्षा फार वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एक दिग्दर्शक म्हणून केलेला, एक अभिनेता म्हणून केलेला आहे, त्याची तुलना कशी करता येईल?
लोकमान्य की हर हर महादेव?
हर हर महादेव.
कट्यार काळजात घुसली की संगीत मानापमान?
कट्यार.
आता मी काही अभिनेत्रींची नावं सांगेल, सो त्यांना रेटिंग द्यायचंय. सोनाली कुलकर्णी, वैदेही परशुरामे, गायत्री दातार, सई ताम्हणकर.
रेटिंग कशाने द्यायचं आहे म्हणजे?
का म्हणून सर, किंवा काही असं फ्रेंडशिपनुसार.
सोनाली कुलकर्णी 2 आहेत.
छोटी सोनाली.
नाही, असं रेटिंग नाही देऊ शकत. सई माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण तिचा पहिला पिक्चर तिने माझ्याबरोबर केला आहे. गायत्री माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण ज्या एका छोट्या मुलीला मी बक्षीस दिलं तिच्याचबरोबर नंतर मी काम केलं आणि तिची पहिली मालिका त्यांनी माझ्याबरोबर केली, त्यामुळे ह्या दोघी खूपच स्पेशल आहेत.
का?
वैदेही खूप स्पेशल आहे, कारण माझ्याबरोबर तिने काम केलं, पण माझ्या मुलाबरोबर पण तिने काम केलं, त्यामुळे आमच्या दोन्ही भावांबरोबर तिने काम केलं. आणि सोनाली आणि मी आम्ही एक अतिशय धमाल चित्रपट एकत्र केला. त्याच्यामुळे त्याच्याही आधी प्रसादच्याच एका चित्रपटात हाय काय नाही कायमध्ये आम्ही एक छोटासा रोल केला होता, त्यामुळे तीही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. त्यामुळे यांना रेटिंग कसं देऊ मी? ह्या सगळ्याच खूप उत्तम काम करणाऱ्या अभिनेत्री आहेत मराठीतल्या आणि प्रत्येकजण मेहनतीने आजपर्यंत इथे आलेले आहेत, त्यामुळे माझ्यासाठी ते 5 star rating for all.
Social मीडियाची एक गोष्ट जी तुम्हाला अजिबात आवडत नाही.
अजिबात फुकट आहे ते,
आवडत नाही. पैसे देऊन सुरू केलं पाहिजे.
पैसे दिले की मग त्याच्यावरचं कचरा कमी होईल. <laughs>
एक शेवटचा प्रश्न, अशी एक भूमिका जी तुम्हाला करायचीच आहे,
अशी एक भूमिका
जी साकारायचीच आहे.
असं काही ठरवलं नाही मी. आवडणारी कुठली
एक शेवटचा, आता मी माझ्यानुसार विचारते, जे मी प्रश्न काढून आणला नाही, असं कोणाचं बायोपिक आहे ज्यात तुम्हाला काम करायला आवडेल?
असं कोणाचंच नाही आहे. मला नाही करायचं बायोपिक, त्याच्यासाठी काही जन्म झाला नाही माझा, चांगल्या भूमिका करण्यासाठी झाला आहे.
नाही.
त्यामुळे अनलेस अँड अंटील ती चांगली भूमिका आहे, मग ती बायोपिक आहे का अजून कुठली मला फरक पडत नाही, ती भूमिका चांगली असली पाहिजे.
Yes, thank you so much आणि ऑल the very best या चित्रपटासाठी. आणि नक्कीच आम्ही कळू की हा चित्रपट कसा वाटला.
प्लीज प्लीज कळवा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.